मोहाडी प्र लळिंग विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन निवड. सोसायटीचे चेअरमन म्हणून नारायण वेळू रवंदळे तर व्हाईस चेअरमन पदी राजेंद्र आनंद मराठे यांची बिनविरोध निवड विनायक बापूजी शिंदे व माजी चेअरमन कुणाल पवार आणि सदस्य यांच्या उपस्थित व जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील योगेश पाटील व त्यांचे सहकारी यांनी चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड बिनविरोध जाहीर केली. शेतकरी यांच्यासाठी विविध कर्ज योजना, शासकीय मिळणारी योजना सर्व उपलब्ध करून देऊन देऊ असेही आश्वासन दिले. यावेळी विनायक बापूजी शिंदे, माजी चेअरमन कुणाल पवार, शशिकांत रवंदळे काका, विकास रवंदळे, वामन पाटील, श्रीमती उज्ज्वल पवार, विठ्ठल सूर्यवंशी, वंदना रवंदळे, सुधाकर बोरसे, प्रशांत गोसावी, धनंजय शिंदे, प्रदीप शिंदे, महादू मीन आदी उपस्थित होते.
सहकारी सोसायटी लिमिटेड निश्चित दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठी डायरेक्टर बोर्डाची निवड झाली आ- आणि आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. चेअरमनसाठी बापूजींनी माझं नाव सुचवलं नारायण उडे रवंदळे आणि व्हाईस चेअरमनसाठी मराठे राजेंद्र आनंदा यांचं नाव सुचवलं. दोघांची बिनविरोध निवड झाली. बापूजी बापूजी आणि शशी काका याच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व काम करतो.
सभासदांसाठी पाच वर्ष आपण काय प्रयत्न करणार?
पाच वर्ष म्हणजे अडीच अडीच वर्ष आम्ही युवा उभे होतो. अजूनपर्यंत मोहाडीला सोसायटीची मतदानाने निवड झालेली नाही आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन सुद्धा निवड बिनविरोध होते झाले जाते. म्हणजे पायंडा पाळलाय आतापासून, स्थापनेपासून आम्ही ते टिकवत आहोत, सातत्याने टिकवत आहोत आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही सर्व झटणार.
काय काय योजना राबवणार?
आणि ज्या ज्या शेत- शेतकऱ्यांच्या हिताच्या जी निर्णय येतील, योजना येतील, त्या आम्ही सर्व राबवू आणि शेतकऱ्यांचा हित साधून देऊ एवढं.
मोहाडी गावातील विकास सोसायटी संस्था याची निवड आज अ, पार पडलेली आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालकपदी जवळजवळ तेरा लोकांची निवड करण्यात आली होती. तेरा लोकांमधनं दोन लोक हे चेअरमन आणि एक चे एक एक व्यक्ती चेअरमन आणि एक व्यक्ती व्हाईस चेअरमन म्हणून आज आम्ही बापूजींच्या मार्गदर्शनाखाली ही बिनविरोध निवड झालेली आहे. आजपर्यंत आमच्या विकास सोसायटीमध्ये कधीही निवडणूक ही मतदानाने पार पडलेली नाही आहे, ही बिनविरोध झालेली आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन पण आणि सभासद पण हे बिनविरोध निवडण्यात आलेले आहेत. मागच्या अ, अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये मी चेअरमन असताना शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचे प्रश्न असतील, कर्ज उपलब्ध करून देणे असेल, तसेच आमच्या सोसायटीचं रेशन दुकान स्वस्त धान्य दुकान आहे. स्वस्त धान्य दुकानावर आमचे पाचशे कार्डधारक आहेत. पाचशे कार्डधारकांना आम्ही अ, शासनाकडनं जे काही फ्रीमध्ये माल मिळतो, जे काही सु- सु- सुविधा मिळत होत्या, त्या पूर्णपणे आम्ही शासनाला शासनापर शासनापासून आलेला सुविधा या सामान्य नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा काम आम्ही अविरत करत आलेलो आहोत. आणि याच्यानंतरही चेअरमन, व्हाईस चेअरमन, आत्ताचे नवीन सभासद जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सहकार्यासोबत आम्ही स- आमच्या मोहाडी गावातील ना सामान्य नागरिकापर्यंत सोसायटीमार्फत येणाऱ्या सर्व सुखसुविधा या तळागाळापर्यंत पोहोचू, एवढंच मी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन त्यांच्यामार्फत आश्वासन करतो आणि थांबतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.